एक गाव होतं. त्या गावात गणपत नावाचा एक शेतकरी राहत होता. एके दिवशी तो शेतातून काम करून घरी आला. त्याने दोन्ही बैलांना गोठ्यात बांधले. त्यांना चारा-पाणी दिला आणि हातपाय धुवून तो घरात गेला. त्याची पत्नी राधाने भाजी-भाकरी केली होती. दोघांनी जेवण केले. गणपत शेतातील कामाने खूप दमून गेला होता. अंथरुणावर पडताच त्याला झोप लागली. गणपत नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठला. बाहेर आला. पाहतो तर काय, गोठ्यात एकच बैल. दुसरा बैल गायब होता. "अगं, गोठ्यात एकच बैल आहे. आपला दुसरा बैल कुठे गेला आहे? " गणपतने घाबरून राधाला विचारले. राधा झटकन बाहेर आली. तिलाही या गोष्टीचे नवल वाटले. गणपत आणि राधाने गावात बैलाचा शोध सुरू केला. गावभर शोध घेतला, पण बैल काही सापडेना. दोघेही खूप दमून गेले होते. घरी आले. आता काय करावे? बैल कुठे गेला असेल? एकच बैल. शेती कशी करायची? गणपत डोक्याला हात लावून बसला. 4-5 दिवस गेले. गणपत राधाला म्हणाला, "आपण तालुक्याला जाऊ. तिथे गुरांचा बाजार भरतो. तिथून एक बैल खरेदी करू. " राधा म्हणाली, "खरं आहे तुमचं. एका बैलावर नांगरणी कशी करायची? " मग दोघे तालुक्याला आले. गुरांचा मोठा बाजार भरला होता. बाजारात जनावरांची खरेदी-विक्री सुरू होती. गणपत आणि राधा आपल्या बैलाच्या जोडीला जोड असा बैल शोधत ते दोघे बाजारात फिरू लागले होते. तेवढ्यात राधाला त्यांचा हरवलेला बैल दिसला. ते दोघे झटकन बैलाजवळ पोहोचले. "हा तर आपलाच बैल" असे म्हणत राधाने बैलाला गोंजरले. "या माणसाने आमचा बैल चोरला" असं म्हणत तिने आरडाओरड करायला सुरुवात केली. बैल चोरणारा माणूस मनातून घाबरला, पण तसं न दाखवता तो राधाशी भांडू लागला. "तुमचा बैल मी कशाला घेऊ? हा माझाच बैल आहे. मी त्याला लहानाचा मोठा केला आहे" असं तो कांगावा करू लागला. आता बैलाभोवती लोकांची गर्दी जमली. राधाच्या लक्षात आलं, हा चोर आपला बैल सहजासहजी देणार नाही. काहीतरी युक्ती केली पाहिजे. तिने झटकन बैलाच्या डोळ्यावर हात धरला आणि म्हणाली, "सांग बरं, याचा कोणता डोळा अधू आहे, डावा की उजवा? " राधाने चोराला विचारताच चोर गोंधळला आणि म्हणाला, "माझ्या बैलाचा डावा डोळा अधू आहे. " तेव्हा राधा म्हणाली, "नक्की ना? बैलाचा डावा डोळा अधू असेल तर हा बैल तुझा, नाहीतर तो माझा आहे. " मग चोराने थोडा विचार केला. त्याच्या मनात गोंधळ निर्माण झाला. त्या स्त्रीच्या बोलण्यावरून बैलाचा डावा डोळा अधू असावा. "नाही नाही, माझा बैल उजव्या डोळ्यांनी अधू आहे" चोर पटकन म्हणाला. त्याने असं म्हणताच राधाने बैलाच्या डोळ्यावरचा हात बाजूला केला.
अरे चोरा, या बैलाचे दोन्ही डोळे चांगले आहेत, असे राधाने म्हटल्याबरोबर चोराची बोलतीच बंद झाली. लोकांसमोर चोराची लबाडी उघडकीस आली. सगळ्यांनी राधाच्या चतुराईचे कौतुक केले आणि चोराला पोलिसांच्या ताब्यात दिले. राधा आणि गणपत आपल्या बैलाला घेऊन आनंदाने घरी आले. मित्रांनो, या कथेचे तात्पर्य आहे की शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.